आता वेफर करायची.
नाही, आता आम्ही उन्हाळी वाळवणातला अजून एक प्रकार करतोय, ते म्हणजे बटाट्याची वेफर. बटाटे साळायला आत्या बाहेर बसले वाऱ्यावर. हाय शगू, हे आमची शगुन आपण आत्याला राखण बसली. आम्ही बाहेर बसलोय त्याच्यामुळे थोडा प्रकाश कमी आहे. इथं चांगला गार वारा लागतो. आता वाजलेत रात्रीचे दहा. हे मी पाणी टोप आणला, पाणी आणले.
आम्ही आता बटाट्याची सालं काढतोय. आमची वहिनी पण आली थोड्या वेळासाठी आम्हाला मदत करायला आणि गप्पा मारत मारत आमचा हा कार्यक्रम चालू आहे. आमची आता बटाट्याची साल काढून झाली आहे, तर आम्ही त्याचे पातळ काप करतोय. जास्त पातळ पण नाही करायचे, जास्त जाड पण नाही करायचे, मीडियम साईजचे ठेवायचे. नंतर हे काप आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत घालायचे, जेणेकरून ते काळे पडत नाही आणि चव येते. हे रात्रभर आपण तुरटीच्या पाण्यात ठेवलेले चिप्स आहेत. सकाळी हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तसेच आम्ही आता गॅसवर नवीन पाणी ठेवलं आहे उकळायला. याच्यामध्ये आपण थोडं मीठ आणि थोडी तुरटी टाकली आहे, जेणेकरून हे चिप्स आपले काळे होत नाही, पांढरे शुभ्र बनतात. गरम पाण्यात टाकल्यानंतर याला जास्त शिजवायचं नाही, थोडंसं वाफ घ्यायची, जेणेकरून हे थोडं कच्चा पक्का म्हणजे जास्त शिजणार पण नाही आणि जास्त कच्चे पण नाही राहणार. बाहेर अंगणामध्ये पातळ असा एक कपडा अंथरायचा, त्याच्यावर हे चिप्स सुकायला ठेवायचे. हे अगदी आम्ही सकाळ सकाळी करतोय, जेणेकरून दिवसभराच्या कडक उन्हात हे चांगले सुकून कुरकुरीत होतील. हे जेवढे सुकतील तेवढे ते हलके होत जातात आणि त्यामुळे ते चांगले बनतात सुद्धा. अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा हे चिप्स तुम्ही सुकायला टाकता तेव्हा एक एक करून ते एकमेकांपासून वेगळे करून सुकवायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही आणि सुकल्यानंतर ते तेवढेच मोकळ्या प्रकारे निघतील.
त्या चिट टाकल्या ना अशा चिटकून राहतात, अशा वाळत घालायला लागतात.
हा ना.
हा.
वेफर्स सुटसुटीत पसरून झाल्याच्या नंतर वरून आपण एका ताटामध्ये लाल मिरची पावडर आणि मीठ घ्यायचं. ते वेफरच्या वरच्या भागात पूर्णपणे असं जसं शिंपडून टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं आणि उन्हामध्ये ते वेफरला व्यवस्थित चिपकलं जातं.
सगळं झालं तयार आता.
हिचं काय करायचं?
आता भरून ठेवायचं,
हां, आणि तळून खायची ना, कुरकुरीत लागते का?
तळून खायचं, चांगलं लागत.
उपासाला खातात.
हां, उपवासाला, सगळ्या उपवासाला खायचं.
होय, मस्त कडक झाली. आवाज बघ.
कडक झाली, भरपूर कडक झाली.
चालेल चालेल. आपले वेफर्स अगदी पांढरे शुभ्र आणि एकदम मस्त.